नमस्कार, मी रेश्मा, Reshu's recipe चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. bombil fry सगळ्यांनाच आवडतात आणि आपल्या सगळ्यांनाच म्हणजे सगळ्यांचंच म्हणणं असं असतं की bombil एकदम कुरकुरीत फ्राय झाले पाहिजेत, हो की नाही? तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे bombil fry कशी करायची आणि ती कुरकुरीत कशी होईल याच्या सर्व टिप्स मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण संपूर्ण बघा. चला तर रेसिपीला पटकन सुरुवात करूया. इथे मी सहा ते सात bombil घेतलेले आहेत. मार्केटमधून bombil घेताना बोंबलामध्ये कापून मध्ये म्हणजे मधोमध कापून घ्यायचे. हे bombil स्वच्छ धुवून मी घेतलेले आहेत. हे bombil आता आपण एका जाडसर फडक्यात गुंडाळून घेऊया आणि त्यावर एखादी जाड वस्तू ठेवूयात. मी इथे दगडाचा खलबत्ता घेतलाय. अशी जाड एखादी वस्तू ठेवल्यामुळे बोंबीलमधलं जे पाणी असतं ते छान शोषून घेईल आणि bombil छान कुरकुरीत होण्यासाठी मदत होईल. आपल्याला साधारण हे अर्धा तास तरी ठेवायचं आहे. आता तोपर्यंत आपण फिशला मॅरिनेट करण्यासाठी मी इथे एक डिश घेतली आहे. या डिशमध्ये मी धने जिरं पावडर, हळद, काश्मीरी लाल तिखट आणि ही आमचा घरगुती कांदा लसूणवाला मी मसाला घेतलेला आहे. आता यामध्ये तुम्ही अद्रक लसूणची पेस्ट पण घालू शकता. आता मी त्या आमच्या मसाल्यामध्ये लसूण असल्यामुळे मी अद्रक लसूणची पेस्ट घातलेली नाही आणि चवीपुरतं मीठ आणि एक लिंबू यामध्ये पिळून घालायचं आहे. लिंबाऐवजी तुम्ही कोकमचं आगळही घालू शकता, म्हणजे तुम्ही कोकम मिक्सरला फिरवून घेतलं तरीही चालेल. आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी थोडंसं पाणी घालून घेते आणि हे मॅरिनेट करण्यासाठी छान याचं बॅटरसारखं करून घेते. आता यामध्ये जर तुम्ही कोकम आगळ घालणार असाल तर तुम्हाला पाणी घालायची गरज लागणार नाही. तर आता हे छान करून झालेलं आहे मिक्स. आता आपण फिशला फ्राय करण्यासाठी कोटिंगची तयारी करून घेऊयात. आता इथे मी कोटिंगसाठी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. मी घेतलेलं प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये ॲड आहे. आता यामध्ये धने जिरं पावडर घालून घेऊयात, सोबतच हळद आणि सोबतच लाल काश्मीरी पावडर घालून घेते. आणि आता हा आमचा घरगुती तिखट मसाला घेते. तर तुम्ही लाल तिखट ही तुमच्याजवळ जो असेल तो तुम्ही घेऊ शकता आणि चवीपुरतं मीठ. आता हे छान मिक्स करून झाल्यानंतर मी इथे रवा घेतला आहे. तर रवा आणि तांदळाच्या पिठामुळे फिशला छान चिकटून फिश छान कुरकुरीत होतील. तर इथे आता एक तास झालेला आहे. आता आपण बघूयात. तर बघा bombil किती छान कोरडी झालेली आहे. आता याला आपण छान मॅरिनेट करून घेऊयात. आता मॅरिनेट करण्यासाठी आपण जो मसाला तयार करून ठेवलेला मी लिंबूचं लिंबू घालून आपण एकजीव करून घेतलेला मसाला होता तो बघा हा. तर आता आपण याला छान फिशला लावून घेऊयात.
आणि ही पेस्ट पूर्णपणे लावून झाल्यानंतर आपल्याला साधारण पंधरा ते वीस मिनटं हे मॅ मॅरिनेट करायला असंच ठेवून द्यायचं आहे. आता इथे पंधरा ते वीस मिनटं झाल्यानंतर इथे मी तांदळाचं आणि रव्याचं छान कोटिंग करून घेते. तर बघा, अशा प्रकारे आपल्या सर्व बोल बोंबलांना छान कोट करून घेऊया. आता कोट करताना माशांवरती हलक्या हाताने दाब देऊन छान कोट करून घ्यायचा आणि पुन्हा मासा झाडून घ्यायचा. आता फिश सगळे कोटिंग करून झाल्यानंतर इथे मी पॅन मीडियम फ्लेमवरती तापत ठेवून दिलेला आहे. आता यात तेल घालूयात आणि bombil fry करण्यासाठी थोडंसं जास्तच तेल घालावं लागतं. आता तेल गरम झाल्यावरती आपण bombil fry करायला ठेवूयात. सुरुवातीचा अर्धा मिनिट गॅस आपल्याला हाय फ्लेमवरती ठेवायचा आहे. असं केल्याने बोंबीलची जी कोटिंग आहे ना ती मस्त कुरकु कुरकुरीत होते. तर बघा, तेल आपलं छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी bombil सोडून घेते. आता bombil तेलामध्ये सोडल्यानंतर गॅसची फ्लेम अर्धा मिनटं आपल्याला हाय फ्लेमवरती ठेवायची आहे. आता अर्धा मिनिट झाल्यानंतर मी दोन तीन तीन मिनटासाठी आपण छान fish fry करून घेतली आहे. आता तीन मिनिटांनी आपण bombil पलटून घेऊयात आणि दुसरी बाजूही तीन ते चार मिनटं छान मीडियम फ्लेमवरती फ्राय करून घेऊयात. फ्रेंड्स, bombil जर लो गॅसवर फ्राय केले ना तर ते मऊ पडतात आणि कुरकुरीत होत नाहीत, म्हणून सुरुवातीचा अगदी अर्धा मिनिट गॅस हाय फ्लेमवरती ठेवायचा आणि नंतर मीडियम फ्लेमवरती bombil fry करत ठेवायचे. त्यामुळे बोंबीलची कोटिंग बघा कशी कुरकुरीत झाले. जवळपास दोन ते तीन मिनिटांनी फ्राय करून गॅस बंद करून घेऊया. आता माझा तवा थोडासा मोठा असल्याकारणाने मी थोडीशी fish fry करून झाल्यानंतर मी ती साईडला करून घेतली आहे आणि बाकीचे दोन असे तुकडे घालून घेतले आहेत. तर फ्रेंड्स, आता आपले हे bombil तयार झालेले आहेत. चला तर आता आपण पटकन सर्व करून घेऊयात. अशा प्रकारे तयार झालेले आहेत आपले कुरकुरीत आणि चमचमीत bombil fry. फ्रेंड्स, या पद्धतीने केलेली bombil fry एकदा तरी नक्की करून बघा आणि तुम्हीही कशी क बनवता त्याची प्रतिक्रिया मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि जर माझी कुठे मिस्टेक जर होत असेल तेही मला कमेंटद्वारे नक्की सांगा. तर बघा, फिशचा तुम्हाला मी आवाज ऐकवते. तर अशा प्रकारे आपले bombil fry कुरकुरीत आणि मस्त असे चमचमीत तयार झालेले आहेत. चला तर पुन्हा भेटूयात अशाच छान छान रेसिपीसोबत. Bye bye.